तुम्ही जर त्याला उद्या उद्यापर्यंत त्याला हा इथं अटक केला नाही, तुम्ही का आमच्या हातात कायदा द्या, आम्ही न- नाही मग त्याला पायाखाली चिरडून मारणार आहे, आम्ही चिरडून मारणार.
मी परत सांगतो, अटक करता येत नाही. तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आरोपीला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आरोपीला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आरोपीला अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
चला आपण आता अधिकारी भेटू. काय झालं? हा हा ठीक आहे, या इथे बसा, इथे रोशनजी, मी आता आतमध्ये चाललोय, लाईव्ह चालू आमचं. आम्ही आता माननीय सिनियर साहेब यांना भेटायला आलोय. आरोपीला अजून अटक केली नाहीये आणि कायद्यानुसार सत्तर वर्ष असलं म्हणून काय झालं, पण त्याला अटक व्हायला पाहिजे. आतापर्यंत चोवीस तास उलटून गेलेत, आतापर्यंत आरोपीला अटक केली नाहीये. का केली नाहीये या संदर्भात आम्ही विचारणा माननीय सिनियर साहेब यांच्याशी आम्ही आता करणार आहे आणि ते आम्हाला दोन मिनटं बोलवत आहेत. दोन मिनटं आम्ही थांबतो इथे. पण जे महिलाचे शोषण करणार आणि तो मात्र ए सीमध्ये झोपणार आणि मात्र ह्या माझ्या भगिनी न्यायासाठी या पोलीस स्टेशन बाहेर बसलेत आणि आता अजूनपर्यंत कुठल्या प्रकारची विचारणा झाली नाही आणि त्यांना अटक कधी करणार यासाठी आम्ही विचारणा करण्यासाठी आम्ही माननीय जे सिनियर इथले त्यांना आम्ही आता भेटण्यासाठी आतमध्ये जात आहे. सिनियर साहेबांचं नाव आहे प्रवीण भाऊसाहेब माने, यांना आम्ही आता भेटणार आहोत. या संदर्भात साहेब आम्हाला आता काय त्यांची प्रतिक्रिया देत आहेत आणि साहेब न्यायाची न्यायाची काय बाजू मांडतायत हे बघायला पाहिजे. हा संगम डोंगरे आहे, हे दिघे साहेब ठाणे आहे आणि या ठाण्यामध्ये हे आमच्या भगिनी न्यायासाठी बनवून फिरतायत आणि मात्र अधिकारी आतमध्ये बसलेत आणि कुठल्या प्रकारची कारवाई करत नाहीये. हे अत्यंत दुर्भाग्य आहे. आणि ह्या माझ्या ह्या माता भगिनीला हा संगम डोंगरे न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आता मी दोन मिनटं माननीय प्रवीण प्रवीण भाऊसाहेब माने साहेब आहेत, ते आतमध्ये चर्चा करतायत. आम्हाला ते दोन मिनटं ते आतमध्ये बोलवत आहेत. आम्ही आता सर जे आहेत आम्ही आता पाच मिनटं त्यांना भेटण्यासाठी जाणार आहोत. जय हिंद सर. या कालची घटना तुम्हाला माहिती असेलच.
हम्म.
या चार महिलांची लैंगिक अत्याचार या संदर्भातली गुन्हा दाखल आहे आपल्याकडे.
हम्म.
आरोपीला अजून अटक केले नाहीये, यासाठी आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी आलेलो आहे. चोवीस तास झाले या ठिकाणी आरोपी येऊन जातोय, पण तुम्ही अटक केली नाही आणि तुम्ही कारण सांगता आम्हाला की सदरचा आरोपी सत्तर वर्षाचा आहे, पण नियमाप्रमाणे असं कुठे लिहिलं नाहीये की एखादी जी घटना आहे, आता हा गंभीर गुन्हा आहे, त्या गंभीर गुन्ह्यामध्ये वया सत्तर वर्ष असू दे की ऐंशी वर्ष असू दे, त्याला तुम्ही अटक करू शकता.
हम्म.
तुम्ही अटक केली नाहीये, यासाठी आम्ही तुमच्याला एक विनंती करायला आलोय की तुम्ही त्वरित अटक करा आणि ह्या आमच्या माता भगिनी ज्या या पीडित आहेत, या पीडित ज्या बिचारी आंदोलन करतायत, तिथे बाहेर बसतायत आणि आरोपी मात्र ए सीमध्ये बसलाय. कुठे न्याय आहे? न्याय साहेब कुठे आहे? न्याय द्यायला पाहिजे तुम्ही आम्हाला. तुम्ही तात्काळ आरोपी अटक करावे अशी तुम्हाला मी विनंती करतो सर.
झालं का? झालं की सांगा मला, मी मला बोलाय.
हां सर, बोल ना सर.
तुमचं झालं का सांगा?
हो सर, तुम्ही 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 बोला
तुमची विनंती काय आहे? तुम्ही बोला ना, काय अडचण नाही. तुमची विनंती काय आहे? बरं, तू कोण फिर्यादी कोण आहे?
पहिलं. हा, हे फिर्यादी
काय नाव त्यांचं?
समी
सॉरी, काय म्हणायचं आहे?
मी काल कंप्लेंट केलेली.
ठीक आहे.
मग काल कंप्लेंट करून तुम्ही ऍक्शन घ्यायला पाहिजे, त्याला अटक करायला पाहिजे होतं ना.
हम्म.
आता तो फरार आहे. उद्या जर आमच्या काय बरं वाईट केला तर याला जबाबदार कोण राहील का?
हम्म. अच्छा, पुढे अजून तुम्हाला सेम आहे ना?
सेम सर.
ठीक आहे. आता गुन्हा दाखल झालेला आहे, त्याचा तपास चालू आहे.
हा हा.
या माहिती नसेल तर परत असं आहे की नवीन कायद्यानुसार ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी शिक्षा असते त्या गुन्ह्यामध्ये डायरेक्टली अरेस्ट केलं जात नाही. त्या ह्याच्यामध्ये जो आरोपी असतो त्याला नोटीस दिली जाते आणि त्याला तपासाला बोलवलं जातं. तपासाअंती त्याच्याकडून काय वाटत असेल तर ते अरेस्ट केलं जातं, नाहीतर त्याच्याविरुद्ध तपासाअंती अरेस्ट करायची जर गरज नसेल तर कोर्टासमोर डायरेक्ट चार्जशीट टाकलं जातं आणि त्याच्या अनुषंगाने त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आता तपास चालू आहे का तुमचा?
तपास चालूच आहे.
दाखवा आपल्याला ते कार्ड.
पण आता मी एक म्हणते की तुम्ही त्यांना जोपर्यंत तपास करत नाही तोपर्यंत तो लपू नये. उद्या त्या त्यांनी जर उठून आमच्या चौघींवर काय केलं तर आम- आमच्या जीवाला भीती आहे त्याच्यापासून.
काय काय नाही करू शकत ना. तुम्ही एकशे बारा नंबर कॉल घ्यायचा. तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही लोकमान्याला. हा,
लोकमान्याला आहे ना? तर आमचा पोलीस स्टेशनचा नंबर घ्यायचा, कंट्रोलचा कॉल आहे आपल्याकडे, एकशे बारा नंबर आहे.
हम्म दाखव, मोठं कर, मोठं कर,
तुम्ही त्याला फोन केला तर पाच मिनिटात दहा नाही, बरोबर आहे ना?
कारण आम्ही महिला आहेत, कामासाठी ये जा बाहेर करतो, आमची छोटी मुलं आहेत.
नक्कीच
उद्या हा पैसेवाला माणूस आहे, उद्या जर ह्यांनी कुठे काय केलं, जर आम्हाला ह्याच्यातूनच गायब केलं, नंतर ह्याची जिम्मेदारी काय?
तुम्हाला
आम्हाला ह्याची जिम्मेदारी द्या की तुम्हाला काय होणार नाही.
काही होणार नाही. तुम्हाला लेखी देता येत नाही.
तर आम्हाला लिखी द्या ना.
तुम्ही केस केले, तपास चालू आहे, आमचं काम आम्ही करणार आहोत.
दाखव जरा रे, दाखव. त्या अधिकारी चर्चा केल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की सत्तर वर्ष असेल तरी पण त्यांना तुम्ही अटक करू शकता.
हा, त्याच्या तपासामध्ये त्याला नोटीस देऊन तपासात बोलून आवश्यक असेल कायद्याच्या दृष्टिकोनातून त्याला अरेस्ट केलं जाईल, कोर्टासमोर उभं केलं जाईल. ही प्रोसेस आहे तपासाची, ही तपासाची प्रोसेस फॉलोअप चालू आहे.
अच्छा, नाही म्हणजे आता आता आणि त्यांनी अनेक महिलांची शिकार केली, म्हणजे थोडक्यात अनेक महिला परत त्यांनी हे केलं.
आता पहिल्यांदाच पोलिसांसमोर
मग मग तुम्ही नाही ना ऐका ना, म्हणजे थोडक्यात मला सांगा साहेब, आता ह्या चार महिला पीडित आहेत, ठीक आहे, म्हणजे अनेक महिला पीडित झाल्यानंतर मग तुम्ही त्यांना अटक करणार का?
बरोबर मला वाटतं की त्यांची पहिल्यांदाच कंप्लेंट पोलीस स्टेशनला आलेली आहे.
अहो पण साहेब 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 मी का साहेब मला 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 साहेब चार चार महिला साहेब, एक महिला गोष्ट वेगळी आहे ना.
नाही ना, तुम्ही ऐका तर ना, आता कंप्लेंट पोलीस स्टेशनला कधी आली? आता आली, मग तीच आहे ना, मग कारवाई चालू आहे,
काल आली सर, सर काल काल आली आणि काल तो आरोपी आरोपी पोलीस स्टेशन येऊन पोलीस पोलीस स्टेशन तुम्ही त्यांना अटक केलं नाही साहेब.
मग चालू आहे, मग ते तपासच असतो.
हे
अटक करता येत नाही, मी स्पष्ट तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये नोटीस दिली जाते, त्याचा तपास केला जातो, तपासाअंती ती कारवाई आहे.
साहेब अटक करू शकतो, गंभीर गुन्हा ते अटक
मी सांगितलं तुम्हाला कायद्यातली तरतूद आहे, त्याला नोटीस देऊन तपास करणे. त्या संदर्भामध्ये तुम्ही कुणाशीही वकिलांशी जाऊन चर्चा करून माहिती घेऊ शकाल.
तुम्ही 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 वरि तुम्ही वरिष्ठाचा वरि वरिष्ठाचा आदेश वरिष्ठ वरिष्ठाचा आदेश घेऊन तुम्ही तात्काळ त्यांना अटक करू शकता.
नाही करू शकत, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय. तपासामध्ये त्याला नोटीस देणार, नोटीसच्या तपासाअंती जो तपास होईल त्याच्या अंती ते ठरवलं जातं. त्याच्यामध्ये जर गरज नसेल तर त्याच्याविरुद्ध चार्जशीट कोर्टामध्ये त्याला उभं केलं जातं कोर्टासमोर आणि चार्जशीट टाकलं जातं. ही प्रोसेस आहे, सगळ्या गुन्ह्यांमध्येच आहे.
थोडक्यात म्हणजे मी काय म्हणतो, रेप करा आणि खुलेआम फिरा, हेच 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 हे सिद्ध होतं. नाही मिळणार नाही, पोलीस अटक करणार नाही. धन्यवाद.
आता नोटीस साहेब ही पहिली पीडित जी होती, हा मग तेच आहे,
तुमचं म्हणणं मला पटतंय, मला पटतंय. एक तुम्ही तुमची बहीण म्हणा, एक मुलगी म्हणा, काही म्हणा, तुम्ही ऐकून घ्या. हे जेव्हा एकीवर झालं तेव्हा प्रत्येक जण काय बोलणार, जाऊ देत, आपण आपली इज्जत आहे, जाऊ देत म्हणून कुठे मोठ्या लोकांच्या नादाला लागायचं.
बोला ना तुम्ही.
आम्ही घाबरलो आणि आम्हाला माहिती आहे पोलीस स्टेशनला आल्यावर काही होत नाही. आम्ही पोलीस लोकांना पहिलेच घाबरून असतो आणि आमचा पोलिसांवर विश्वास नाहीये. मग त्याच्यानंतर हिच्यासोबतही तेच होतंय, हिच्यासोबतही तेच होतंय, हिच्यासोबतही तेच होतंय. अजून कितीतरी मुले त्यांच्यासोबत ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
नाही नाही पण ताई ह्याच्यामध्ये बरोबर आहे, आपल्याला
जेव्हा हे अति प्रकरण डोक्याच्या बाहेर झालं तेव्हा आम्ही महिला चिडलेलो आहोत आणि इज्जत, जी मराठी बाई आहे ती इज्जतला खूप घाबरते. हे आयरे गैरे कुठ कुठलेही उठून येतात, ह्यांच्याकडे पैसा आहे, पैसा आहे म्हणून तुम्ही जर नाही ते कृत्य करून घेता आमच्याकडून तर हे चुकीचं आहे ना. जी महिला, एक महिला असून एका मुलीला लात मारून उठवते, तुम्हाला कितपत योग्य वाटतं सर?
चुकीचंच आहे ना.
शिळं अन्न देते, तीन तीन दिवसाची भाजी देते खायला, सर तुम्हाला दिली तर तुम्ही खाताल का?
मग आता हे आपण खायचं का, खायचं का?
हा, भूक लागल्यानंतर ही जर चोवीस तासासाठी आहे सर.
आता ज्यावेळी आहो ताई, आता आपल्याला दाद मागण्यासाठी अनेक हे आहे, म्हणजे व्यवस्था केलेली आहे, बरोबर आहे ना?
हा,
तुम्ही अनेक पहिल्याच महिलेने जर ती दाद मागितली असती, तुमच्या तुमची जर कुठली एजन्सी असेल त्या एजन्सीने तक्रार केली असती तर त्या एजन्सीने परत त्या माणसाकडे परत माणसं पाठवली नसती. त्या एजन्सीने योग्य ठिकाणी तक्रार करणे गरजेचं होतं, बरोबर आहे ना?
असं त्याच्याकडे सर एक एजन्सी नाही, त्याच्याकडे कितीतरी एजन्सीचा नंबर आहे त्या माणसाकडे.
मग त्या त्यावेळी
हा माणूस पक्का पोहोचलेला आहे.
काही
ह्याच्याकडे सगळ्या मोठ्या मोठ्या हा फोटो दाखवत आहे, मेरी एकनाथ शिंदे तक पोहोचे, मेरी देवेंद्र जी के साथ ये, मेरी मोदी के साथ फोटो है. तर तो काहीही करेल, काही करेल.
कोणी कोणी काही बोलतो ना, तो सांगतोय ना, तो तसं होत नाही ना.
मी मोदीवर फोटो आहे म्हणून ते पोलीस अटक करत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
आम्ही पण घाबरतो ना हे लोक की हा बाबा एकनाथ शिंदे बरोबर फोटो आहे. हे आम्ही गरीब महिला तर घाबरणारच ना, साहजिकच आहे.
काही घाबरायची गरजच नाही ना.
साधे आम्ही आम्हाला रस्त्यावर पोलीस दिसला तर आम्ही घाबरतो.
ते घाबरलं नाही पाहिजे ना.
हा, तर आम्ही घाबरतो.
आम्ही त्यासाठी अनेक ठिकाणी प्रयत्न करत असतो, अनेक सोसायटीमध्ये जातो की बाबा पोलिसांनी तुम्ही समोर या, हे नेहमीच सांगत असतो.
आता काल आम्ही तिथं नाही नाही सर सर हे हे साफ चुकीचं आहे. काल आम्ही तिथं आलो, पण कुठल्याही पोलिसांनी प्रत्यक्ष समक्ष असं आमचा एकही एकही असं त्यांनी ऐकलं म्हणजे ऐकून घेतलं नाही. मग सॉरी, हा तू बोल तू बोल तू बोल तू बोल, चल चल चाललो. हे असं असतं का? असं असतं.
स्टेटमेंट एफ I R कसं झाला
प्रत्येक प्रत्येकाने ही गोष्ट ऐकून घ्यायला पाहिजे होती की हे हे ही आमची सिरियस मॅटर होता की आमच्यासोबत हे असं झालेलं आहे.
घेतलं पाहिजे, कामच आहे आमचं ते, बरोबर आहे.
आमची धडपड समजत नाही का पोलीस लोकांना?
अहो ताई ताई म्हणून तर एफ I R घेतलाय ना.
मोठ्या लोकांची समजते का?
एफ I R कसं झालं मग? तक्रार घेतलीच आहे ना.
पण तो काल आल्यानंतर त्याला तुम्ही सोडायला पाहिजे होतं.
अहो मी परत त्याच गोष्टीला आहे, कायदा आहे, कंप्लेंट झाल्यानंतर कायद्याची प्रोसेस आहे, त्या प्रोसेस प्रमाणे जावं लागतं.
हा
तुमची एक कंप्लेंट घेतली, एफ I R register झाला, त्याच्या विरुद्ध कंप्लेंट तयार झालेली आहे, त्याच्या कोर्टात कॉपी गेलेली आहे. आता त्याच्यावरती नोटीस घेऊन त्या गुन्ह्याचा तपास करून आवश्यक असेल तर त्याला अरेस्ट केलं जाईल, तर त्याच्या विरुद्ध कोर्टासमोर उभं करून चार्जशीट टाकलं जाईल. ही कोर्टाची प्रोसेस आहे.
तो एकटा आम्हाला नाही पाहिजे, दोघं नवरा बायको पाहिजे. जर तुम्हाला तुम्ही जर त्याला उद्या उद्यापर्यंत त्याला हा इथं अटक केला नाही, तुम्ही का आमच्या हातात कायदा द्या, आम्ही नाही मग त्याला पायाखाली चिरडून मारणार आम्ही, आम्ही चिरडून मारणार.
मी परत सांगतो, अटक करता येत नाही. तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल त्यावेळी.
हा हो हो, असं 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 नाही भेटणार नाही तर आम्ही काय करणार?
हो द्या, मग काय करणार? नाही मिळत नाही तर मग काय करणार? नाही मिळणार मग काय करणार काय?
काही आमची कारवाई चालू आहे, ठीक आहे.
हा,
कधी अटक करणार मग?
अटक मी परत सांगतो, प्रोसेस प्रमाणे अटक नाही हे मी सांगतोय.
तर किती वेळ लागेल प्रोसेसला?
त्याच्या पाठीमागे आहे, नोटीस देऊन कारवाई करून त्याच्याविरुद्ध चार्जशीट कोर्टामध्ये उभं करून त्याला दिलं जाणार.
मग त्याचा
गुन्हा
किती दिवस लागतात
मोबाईल मोबाईल वगैरे
दाखल हा
सर नोटीस द्यायला?
तुम्ही घेणार?
सगळ्या ताब्यात.
सर,
हो,
मोबाईल काय?
नोटीस द्यायला किती वेळ लागेल?
चालूच आहे, काम चालूच आहे, तपास चालू आहे.
हो, पण म्हणजे किती वेळ लागतो अंदाजे
अच्छा का पण पण यांचा पंचनामा पण नाही झाला यांचा पंचनामा काल झाला,
काम चालू आहे. कशाचा पंचनामा?
काल काल काहीतरी पोलीस लोक बोलत होते की
पं पंचनामा ते पंचनामा पण नाही केला त्यांनी काल म्हणत होते पोलीस पंचनामा करताना
पंच
आज घरी जाऊन पंचनामा करायचं
एखादी घटना घडते त्या ठिकाणी पंचनामा.
आता घर सध्या बंद असल्यामुळे पंचनामा नाही झालेला असावा. मी माहिती घेऊन सांगू शकतो निश्चित. ठीक आहे,
पण सर ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई झालीच पाहिजे.
डेफिनेटली कारवाई ही होणारच, जो म्हणतोय मी होणारच, त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळेल, हा माझा शब्द. ठीक आहे
तर माझी शेवटचीच विनंती की खरंच तुम्ही तुमचे कोणतरी समजून आम्हाला न्याय द्या.
ताई, तुम्ही माझ्या बहिणीचा आहात आणि तो न्याय देणे यासाठी मला इथे बसवलेला आहे, त्याच्यासाठीच मी आहे. तो तुम्हाला दोनशे टक्के देणार, हा माझा शब्द आहे, देणारच.
आणि आम्हाला सर मिळालाच पाहिजे.
तुम्हाला त्याला आणल्यानंतर तुम्हाला समोर म्हणजे फोन करून सांगितलं. ठीक आहे, हा माझा शब्द आहे. आता तुम्हाला कधी वाटलं तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे येऊ शकता.
मी इथे बसलेलोच आहे. ठीक आहे.
हा, धन्यवाद सर.
चला साहेब बोलले आता एकदम होणारच बोलले विषय.
बाहेर बोल, ये ये बोल, ठीक आहे.
हा.
थांब थांब इथे, थांब इथेच, इथे थांब. आम्ही माने साहेबांकडे गेलो असता साहेब म्हणतात न्याय देणार, पण कधी देणार, काय देणार, काही सांगत नाही. म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत त्या अधांतरीत आहेत आणि जळजळ पैसा जो आहे तो कायद्याच्या पळवाटा घेऊन मस्त फिरतोय, मात्र ह्या पीडित महिला ज्या आहेत या न्यायासाठी वन वन फिरत आहेत. धन्यवाद.